नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये शिरसाट जलील यांच्या एकमेकांवरती जे आरोप प्रत्यारोप होत आहे हे आपण रोज बातम्यांमधून ऐकतोय. इम्तियाज जलील यांच्या विरुद्ध आता ॲट्रॉसिटीचा गुन्हा देखील दाखल केला गेला आहे. तर जलील यांनी सुद्धा शिरसाट यांच्यावरती आरोपांची जंत्रीच लावलेली आहे. शिरसाट यांच्यावरती वेगवेगळे आरोप रोज होत आहेत. कधी विट्स हॉटेल प्रकरण असेल, शेंद्रा एम I D सीतील भूखंड असेल, सहजापूरमधील जागा असेल किंवा दलित समाजाची लाटलेल्या जागेचे आरोप असतील आणि आता नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथे चालू असलेल्या हॉटेलचं बांधकाम असेल. इम्तियाज जलील संजय शिरसाट यांच्यावरती आरोप करताना थांबत नाहीये, तर दुसऱ्या बाजूला आता संजय शिरसाट यांचे कार्यकर्ते थेट इम्तियाज जलील यांना भिडताना आपण बघतोय आणि यातूनच इम्तियाज जलील यांच्यावरती आता ॲट्रॉसिटीचे गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. परंतु शिरसाट जलील या वादाला मनपा निवडणुकीची फोडणी आहे हे नक्कीच खरं आहे. मग नेमकं शिरसाट जलील आणि महानगरपालिका निवडणूक यांचं नेमकं कनेक्शन तरी काय आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, मागील पाच वर्षांपासून महानगरपालिकाच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. कित्येक हौशे नवशे कार्यकर्ते गुडघ्याला वाशिंग बांधून तयार आहेत या निवडणुकीसाठी आणि याच निवडणुकीसाठी आता संभाजीनगर आणि पूर्वीचा औरंगाबाद यामध्ये निवडणूक होणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये खरं तर उद्धव ठाकरे गट आहे, भाजप आहे, शिंदे गट आहे आणि एम I am आहे. हे मुख्य पक्ष या निवडणुकीच्या रिंगणामध्ये असणार आहे. अर्थात यावेळी अपक्षांची संख्या कमी असेल, कारण बऱ्याचदा जे महत्त्वाचे कार्यकर्ते किंवा उमेदवार असतात त्यांना यांच्यापैकी कुठून ना कुठून उमेदवारी मिळणारच आहे, कारण यावेळी पक्ष जास्त या निवडणुकीमध्ये उतरतील. शिवसेनेचे दोन भाग झालेले आहे, शिंदे गट, ठाकरे गट. भाजप स्वतः या निवडणुकीमध्ये नक्कीच असणार आहे आणि त्याचमुळे कदाचित अतुल सावेंना मंत्रिपदही आहे. भाजप संभाजीनगर शहरामध्ये चांगलंच ऍक्टिव्ह आहे, कारण संभाजीनगर महानगरपालिका हा थोडासा कळीचा मुद्दा आहे. खुद्द बाळासाहेब ठाकरेंनी प्रेम केलेला जिल्हा, खुद्द बाळासाहेब ठाकरेंनी नाव दिलेला जिल्हा म्हणून संभाजीनगरची ओळख आहे. आणि या संभाजीनगरवरती एक हाती कधी काळी शिवसेनेचा भगवा फडकत होता. नंतरच्या काळामध्ये एम I am पक्षाने इथे चांगलीच मुसंडी मारली आणि त्यामुळे शिवसेना आणि एम I am अशी एक कडवी लढत या संभाजीनगरने याआधी अनुभवलेली आहे. परंतु आता संभाजीनगर कुणाचं? भाजपचं, शिंदे गटाचं, ठाकरे गटाचं की एम I एमचं? अर्थात काँग्रेस आणि राष्ट्रवादी या महानगरपालिका निवडणुकीमध्ये बरीचशी मागे पडलेली आपण बघत असतो. मग या सगळ्यांमध्ये सध्या उद्धव ठाकरे गटाची ताकद ही बऱ्यापैकी कमी झालेली शहरामध्ये दिसते. त्याचं कारणही तसंच आहे, कारण शिवसेनेतील जे मुख्य नेते आहेत ते जवळपास सगळे शिंदे गटामध्ये गेले. संभाजीनगर ज्या नेत्यावरती, जुन्या नेत्यांपैकी ज्यांच्यावरती सगळ्यात जास्त प्रेम करतं ते प्रदीप जयस्वाल सध्या शिंदे गटात आहेत. चंद्रकांत खैरे मागील दोन निवडणुकांपासून हरल्यामुळे काहीशी त्यांची ताकद ही कमी झालेली आहे. अंबादास दानवे यांना जरी विरोधी पक्ष नेतेपद भेटलेलं असेल तरी सुद्धा महानगरपालिका निवडणुकीला जी ताकद जुळवावी लागते ती कुठेतरी कमी आहे. मग या सगळ्या गोष्टींमध्ये भाजप, शिंदे गट आणि एम I am यांच्यामध्ये एक क्लिअर कट लढत होण्याची शक्यता या शहरामध्ये नक्कीच आहे. आणि यामध्ये शिंदे गटाला संभाजीनगर हवंय आणि त्यामुळेच शिंदे गटातील सगळेच नेते आणि कार्यकर्ते महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रचंड मेहनत घेताना आपण बघतोय. आणि या सगळ्यांमध्ये संजय शिरसाट हे मंत्री म्हणून आणि त्यातल्या त्यात पालकमंत्री म्हणून सगळ्यात जास्त ऍक्टिव्ह आहे. मग आता छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांवरती आरोप करण्याऐवजी थेट मुळावरतीच जर घाव घातला तर शिंदे सेनेला सेटबॅक बसेल आणि अर्थात एम I एमची ताकद वाढेल. जर लढत झाली सरळ सरळ तर पोलॅरिटी जर केली तर शिंदे सेनेला आणि एम I एमला दोघांनाही फायदा होऊ शकतो आणि त्याचमुळे संजय शिरसाट आणि ImtiazJaleel यांचा कलगीतुरा रंगलेला आपण सध्या तरी बघतोय. महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे आरोप प्रत्यारोप होत आहेत का हे येणाऱ्या काळात आपल्याला अजून स्पष्ट होईलच, परंतु सध्या तरी शिंदे सेना आणि एम I am यांच्यामध्ये संभाजीनगर महानगरपालिकेत टफ फाईट होणार आणि त्यामुळेच एकमेकांबद्दल वेगवेगळे आरोप करणे, प्रत्यारोप करणे, गुन्हे दाखल करणे हे सगळे प्रकार आता सुरू झालेले आहेत. महानगरपालिका शिंदे सेनेलाही हवी आहे आणि महानगरपालिका ही ImtiazJaleel यांच्या एम I एमलाही हवी आहे आणि दोघांचीही ताकद ही शहरामध्ये तुल्यबळ आहे. खरं तर आपण भारतीय म्हणून कितीही जगत असलो तरी निवडणुकीच्या एक दिवसाआधी आपण कुठल्या तरी जातीचे, धर्माचे आणि प्रांताचे असतो आणि याचाच फायदा हे राजकीय लोक घेत असतात. येणाऱ्या काळामध्ये हा वाद हिंदू मुस्लिम यावरतीही जाऊ शकतो आणि अर्थात त्याची पोलॅरिटी जर झाली पोलराइज्ड मतदान जर झालं तर या दोघांनाही ते फायदा देऊ शकतं आणि यामध्ये कुठेतरी भाजप आणि उद्धव ठाकरे गटाचं नुकसानही होऊ शकतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये भाजप आणि उद्धव ठाकरे गटाची भूमिका नेमकी काय आहे ती येणाऱ्या काळात आपल्याला कळेलच. परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.